गमतीशीर व्हायरल व्हिडिओज नंतर पाहूयात आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या बातम्यांचा आढावा.
सातारा लोकसभेचा तिढा देखील अजून सुटलेला नाही आहे आणि अशातच आज ज्येष्ठ नेते भाजपचे गिरीश महाजन हे उदयनराजेंच्या भेटीला आलेले होते आणि त्यांच्यामध्ये सविस्तर अशी गुप्त अशी बैठक झाली. त्यानंतर गिरीश महाजन यांनी बोलून दाखवलेलं आहे की उदयनराजे यांचा उमेदवारीचा प्रश्नच येत नाही, हे आम्ही त्यांना राज्यभर देखील प्रचारासाठी असतील आणि त्यांना महत्त्वाच्या निर्णयासाठी देखील फिरवणार आहोत. त्यानंतर गिरीश महाजन यांनी देखील सातारचे आमदार असलेले शिवेंद्रराजे भोसले यांची देखील भेट घेतलेली आहे आणि या भेटीमागे देखील नेमकी काय चर्चा झाली हे देखील अद्याप देखील सांगण्यात आलेलं नाही. मात्र एकंदरीतच पाहता उदयनराजेंना भाजपने उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्या संदर्भात ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे आणि येणाऱ्या आत्ता पुढील काळात देखील आत्ता माढा लोकसभा मतदारसंघ असेल आणि सातारा लोकसभा मतदारसंघ असेल, हा सातारा लोकसभा संदर्भात भाजपला सोडणार का हा मतदारसंघ, का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोडणार, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात गटबाजी दिसून येत आहे. भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे यांनी लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री सतीश पाटील यांनी एकनाथ खडसे यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप करत रक्षा खडसे यांच्या विरोधात कमी ताकदीचा उमेदवार दिला जाईल असे देखील वक्तव्य केले आहे. त्यांच्या या वक्तव्याने जिल्ह्यातील राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मला निवडणूक लढवायची की नाही हे तुम्ही सांगणारे कोण? माझा पक्ष जे आदेश देईल त्या पद्धतीने मी निवडणूक लढवेल, असे जोरदार प्रत्युत्तर एकनाथ खडसे यांनी माजी मंत्री सतीश पाटील यांना आयोजित पत्रकार परिषदेतून दिले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात गटबाजी दिसून येत असून एकनाथ खडसे हे चक्रव्यूहात असल्याचे दिसून येत आहे. मात्र या नाराजीचा मोठा फटका हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला बसेल असे देखील चित्र एकंदर जिल्ह्यात दिसून येत आहे.
महायुतीमध्ये रामटेकच्या लोकसभेच्या जागेचा तिढा अजूनही सुटलेला नाही आहे. भाजप आणि शिंदेची शिवसेना या जागेसाठी आग्रही आहेत. असं असताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रामटेक लोकसभेसाठी बूथ संपर्क अभियान सुरू केलेलं आहे. रामटेक लोकसभा अंतर्गत कोराडी येथील बूथ क्रमांक 28 आणि 29 या बूथच्या कार्यकर्त्यांची बैठक आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली. भाजपच्या प्रत्येक वरिष्ठ नेत्यांवर 2 बूथची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्या अंतर्गतच ही बैठक घेण्यात आली. यावेळी प्रत्येक बूथवर 51% मतदान कसं होणार याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं आणि तशी जबाबदारीही निश्चित करण्यात आलेली आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच बीड जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यानंतर आता त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरू आहे. बीड जिल्ह्यात आतापर्यंत 9 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये जेसीबीचा असुरक्षितरित्या वापर, तसेच जमावबंदी आदेशाचे उल्लंघन आणि प्रक्षोभक भाषण या कलमांचा समावेश आहे. यामध्ये अंबाजोगाई आणि नेकनूर पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल झाला असून शिरूर पोलिसांनी जरांगे पाटील यांना नोटीस देखील बजावली होती, परंतु ही नोटीस परत आली आहे. आता यापूर्वी बीडमध्ये इशारा सभा जी झाली होती जरांगे पाटील यांची, या सभेमध्ये जे जेसीबी वापरले होते त्यांची देखील माहिती मागवण्यात आल्याचे पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे. एकंदरीतच बीड जिल्ह्यात झालेल्या संवाद बैठकानंतर आता जरांगे पाटील यांच्या अडचणीत वाढच होत असल्याचे दिसत असून आता पोलीस यापुढील काय कारवाई करतात आणि जरांगे पाटील यांच्या हे या कारवाईविषयी काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
भाजपकडून महाराष्ट्रातील 20 लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करून काही दिवस लोटले असले तरी सुद्धा उर्वरित जागांवर निर्णय घेताना अद्यापही महायुतीमध्ये काही वादविवाद असल्याचं दिसून येत आहे. माढा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, दक्षिण मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासारख्या जागांवरती अद्यापही भाजप आणि मित्रपक्षांमध्ये सहमती होत नसल्याचं दिसून आलंय. भाजप यापैकी अनेक जागा लढवण्यासाठी उत्सुक असला तरी सुद्धा आपल्या परंपरागत आणि अनेक वर्षांपासून आपला बालेकिल्ला असलेल्या या जागा सोडण्यासाठी मित्रपक्ष काही केल्या तयार होत नाहीयेत. या सगळ्या वादावादीच्या पार्श्वभूमीवर आज दिल्लीमध्ये भाजपच्या कोर कमिटीची एक महत्त्वपूर्ण बैठक होणार असून या बैठकीमध्ये देशभरात या अशा एकूण 25 जागा जिथे अद्यापही कुठला निर्णय होऊ शकलेला नाही त्यावर चर्चा होणार असल्याचं समोर आलंय. त्यामुळे महायुतीत निर्माण झालेला हा नवीन वाद कधी मिटतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
कांदा निर्यात बंदीची घोषणा करून 100 दिवस उलटले आणि याच 100 दिवसांचा आढावा घेत असताना शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याची बाब समोर आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जवळपास 3100 कोटी रुपयांच्या जवळपास नुकसान झाल्याची आकडेवारी या निमित्तानं समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीची घोषणा केली आणि याच निर्यात बंदीच्या घोषणेनंतर सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाला की नाही हे जरी स्पष्ट नसलं तरी दुसऱ्या बाजूला कांदा निर्यात बंदीची घोषणा करून शेतकऱ्यांचं कंबरडं या निमित्तानं मोडलेलं आहे. मोठा फटका शेतकऱ्यांना या निमित्तानं बसलेला आहे. झालेला उत्पादन खर्चही या कांदा निर्यात बंदीच्या धोरणामुळे निघालेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांचं कांदा निर्यात बंदीची घोषणा करून मोठं नुकसान झाल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेच्या मंदिराचे जतन व संवर्धन व्हावे यासाठी पुरातत्व विभागाने दिलेल्या सूचनेनुसार मंदिर समितीने विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील ग्रॅनाईट फरशी काढण्याच्या कामाला आजपासून सुरुवात केली आहे. ग्रॅनाईट फरशी काढताना विठ्ठलाच्या मूर्तीला कोणताही धोका होऊ नये, तसेच विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला धुळीपासून संरक्षण व्हावे यासाठी मूर्तीला बुलेट प्रूफ काचेचे कवच करण्यात आले आहे. त्यामुळे आता बुलेट प्रूफ काचेमधूनच विठ्ठलाचे मुखदर्शन आता भाविकांना घ्यावे लागणार आहे.
महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांच्या श्रद्धास्थान असणाऱ्या कोल्हापुरातील आदमापूरमधील बाळूमामाच्या मंदिरामध्ये 30 मार्चपासून भंडारा उत्सव साजरा होणार आहे.
या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. यासाठी 18 ते 20 दरम्यान हे मंदिर स्वच्छतेसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह
आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त असलेल्या कोरची तालुक्यातील विद्युत समस्या भेडसावत असून मागील 3 दिवसापासून बँकेचे व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले असल्याचे दिसून येत आहे. शुक्रवार आणि शनिवारला BSNLची सेवा हे पूर्णपणे विस्कळीत झालेली होती, त्यामुळे बँकेचे व्यवहार ठप्प झालेले होते व आज सकाळी 10 वाजतापासून तर संध्याकाळी 6 वाजतापर्यंत विद्युत पुरवठा हा खंडित करण्यात आला असल्यामुळे बँकेचे व्यवहार पूर्णपणे ठप्प होत असल्याचे दिसून येत आहे. लोड मेंटेनन्सच्या नावावर दररोज 8 ते 10 तास विद्युत पुरवठा हा खंडित करण्यात येत असतो, त्यामुळे नागरिकांचे शासकीय कामे हे खोळंबत असल्याचे दिसून येत आहे. तसेच सकाळी 10 ते 6 वाजतापर्यंत जर विद्युत पुरवठा खंडित होत असेल तर शासकीय कामे व बँकेचे कामे नागरिकांनी करावे तरी कसे, असा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे.